आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाचा सर्वात वजनदार दूरसंवाद उपग्रह श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून आज संध्याकाळी अवकाशात झेपावणार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू 3 दिवस उत्तराखंडच्या दौऱ्यावर. बिहार विधानसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्याचा प्रचार शिगेला. MAHARASHTRAत कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये शासकीय महापूजा संपन्न. आणि महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना आज भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान नवी MUMBAIत रंगणार. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्था आज संध्याकाळी CMS-03 हा देशाचा सर्वात वजनदार दूरसंवाद उपग्रह प्रक्षेपित करणार आहे. आंध्र प्रदेशात श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून संध्याकाळी 5 वाजून 26 मिनिटांनी या उपग्रहाचं प्रक्षेपण होईल. CMS-3 हा लष्कराचा मल्टी बँड दूरसंवाद उपग्रह असून त्याला GSAT-7R असंही म्हणतात. LVM-3 या देशातल्या सर्वात शक्तिशाली उपग्रह प्रक्षेपकाच्या सहाय्यानं तो प्रक्षेपित केला जाईल. अवकाशात 4 किलोपर्यंत वजन वाहून नेण्याची क्षमता त्याची आहे. या प्रक्षेपकानं चांद्रयान 3 सारख्या मोहिमा यशस्वीपणे पार पाडल्यात. CMS-3 हा मल्टी बँड दूरसंवाद उपग्रह भारतीय भूभागासह लगतच्या महासागराच्या विस्तृत क्षेत्रात सेवा देईल असं इस्रोनं आपल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय. CMS-3 उपग्रह भारतीय नौदलाच्या संपर्क यंत्रणेत लक्षणीय सुधारणा घडवेल, तसंच तो उच्च क्षमतेची बँडविड्थ देखील प्रदान करेल. त्यामुळे दुर्गम भागांशी डिजिटल माध्यमातून संपर्क साधता येईल. सामाजिक संस्थांना आणि धोरणात्मक आखणीसाठी तो उपयोगी ठरेल असं इस्रोनं म्हटलंय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू 3 दिवसांच्या उत्तराखंड दौऱ्यासाठी आज डेहराडून इथं पोहोचल्या. उत्तराखंडचे राज्यपाल लेफ्टनंट जनरल गुरमीत सिंग आणि मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर त्या हरिद्वार इथं पतंजली विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात सहभागी झाल्या. भारतीय पारंपरिक ज्ञानशाखांच्या संपन्नतेचं महत्त्व त्यांनी सांगितलं.
भारत की महान विभूतियों ने मानव संस्कृति के निर्माण से अमूल्य योगदान दिया है. मुनियों से श्रेष्ठ महर्षि पतंजलि ने योग के द्वारा चित्त की, व्याकरण के द्वारा वाणी की तथा आयुर्वेद के द्वारा शरीर की अशुद्धियां दूर की है. उनको विनीत होकर करबद्ध प्रणाम करने की हमारी परंपरा है.
राष्ट्रपती डेहराडून इथं पादचारी पुलाचं उद्घाटन करतील, तसंच निकेतन इथं साहित्य, संस्कृती आणि कला महोत्सवात सहभागी होतील. राष्ट्रपती मुर्मू उद्या उत्तराखंड विधानसभेच्या विशेष अधिवेशनाला संबोधित करणार आहेत. तसंच नैनिताल राजभवनाला 125 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या सहभागी होतील. 4 नोव्हेंबर रोजी त्या कुमाऊ विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात सहभागी होतील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या नवी दिल्लीमध्ये उदयोन्मुख विज्ञान आणि तंत्रज्ञान नवोन्मेष परिषद 2025चं उद्घाटन करतील. या कार्यक्रमात ते देशातल्या संशोधन आणि विकास परिसंस्थेला चालना देण्यासाठी 1 लाख कोटी रुपये अर्थसहाय्य देणाऱ्या संशोधन, विकास आणि नवोन्मेष योजना निधीची सुरुवात करतील. शिक्षण तज्ज्ञ, संशोधन संस्था, उद्योग आणि सरकारमधल्या 3000पेक्षा जास्त सहभागींना एकत्र आणणं हे या 3 दिवसीय परिषदेचं उद्दिष्ट आहे. यामध्ये भाषणं, पॅनल चर्चा, सादरीकरणं आणि तंत्रज्ञान विषयक प्रदर्शनं आयोजित केली जातील. बिहार विधानसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्याचा प्रचार शिगेला पोचला असून एनडीए आणि महागठबंधनसह विविध पक्षांचे स्टार प्रचारक आणि ज्येष्ठ नेते आपापल्या उमेदवारांसाठी प्रचारसभा घेत आहेत. भाजपाचे स्टार प्रचारक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज भोजपूर आणि नवादा या जिल्ह्यांमधल्या प्रचारसभांना संबोधित करतील आणि पाटणा इथं रोड शो करतील. ज्येष्ठ नेते अमित शहा यांची मुझफ्फरपूरमध्ये सभा आयोजित करण्यात आली होती. महागठबंधनसाठी CONGRESS नेते राहुल गांधी बेगुसराय आणि खगरिया इथं निवडणूक प्रचारसभांना संबोधित करतील. महाआघाडीचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार तेजस्वी प्रसाद यादव आज विविध जिल्ह्यांमध्ये 17 निवडणूक सभा घेणार आहेत. दरम्यान पाटणा जिल्ह्यातल्या मोकामा मतदारसंघात मतदानाशी संबंधित हिंसाचाराच्या घटनांची नोंद झाली. पहिल्या टप्प्यात 122 मतदारसंघात येत्या गुरुवारी 6 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. 67व्या आकाशवाणी संगीत संमेलनाचं आज दिल्ली, MUMBAI आणि चेन्नई इथं उद्घाटन होणार आहे. कोविड काळात खंडित पडलेला हा कार्यक्रम पुन्हा सुरू होत असल्याचं प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी सांगितलं. येत्या 29 नोव्हेंबरपर्यंत देशभरातल्या 24 आकाशवाणी केंद्रांवर वेगवेगळ्या दिवशी होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये कलाकार हिंदुस्तानी, कर्नाटक तसंच पाश्चात्य शैलीतलं शास्त्रीय संगीत तसंच सुगम आणि लोकसंगीत सादर करतील. आकाशवाणी MUMBAI च्या सभागृहात आज होणाऱ्या कार्यक्रमात हिंदुस्तानी शास्त्रीय संगीत गायक पद्मश्री पंडित व्यंकटेश कुमार आणि प्रसिद्ध भारूड कलाकार हमीद अमीन सय्यद आणि त्यांचं पथक आपली कला सादर करणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRAत आज कार्तिकी एकादशीनिमित्त विठ्ठल मंदिरांमध्ये गर्दी झाली. कार्तिकी एकादशी निमित्तानं आज पहाटे पंढरपूर इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विठ्ठलाची शासकीय महापूजा सपत्नीक केली. यावेळी मानाचे वारकरी म्हणून नांदेड जिल्ह्यातले रामराव आणि सुशीलाबाई वालेगावकर या दाम्पत्याला विठ्ठलाची महापूजा करण्याचा मान मिळाला. विशेष म्हणजे यंदा जिल्हा परिषद शाळेतल्या 2 विद्यार्थ्यांनाही पूजा करण्याचा मान देण्यात आला. मानाच्या वारकऱ्यांना राज्य परिवहन एसटीचा मोफत पास आता एक वर्षाऐवजी कायमस्वरूपी देण्याची घोषणा उपमुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी केली. एकादशीमुळे पंढरपुरात पहाटेच लाखो भाविकांनी चंद्रभागा नदीत पवित्र स्नान केलं. MAHARASHTRAसह आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि इतर राज्यांमधून सुमारे 8 लाख भाविक पंढरपुरात दाखल झाले असून ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषानं परिसर दुमदुमला. ICC महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज भारत आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये अंतिम फेरीचा सामना रंगेल. नवी मुंबईतल्या डॉ. DY Patil क्रीडा संकुलात दुपारी 3 वाजता हा सामना सुरू होईल. गुरुवारी नवी मुंबईमध्ये झालेल्या उपांत्य फेरीच्या सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियाचा पराभव करून अंतिम फेरीत प्रवेश केला होता. तर गुवाहाटी इथं झालेल्या पहिल्या उपांत्य फेरीत दक्षिण आफ्रिकेनं इंग्लंडवर 125 धावांनी विजय मिळवत अंतिम फेरीत प्रवेश केला होता. पुरुषांच्या क्रिकेटमध्ये भारत ऑस्ट्रेलिया T20 मालिकेतला तिसरा सामना होबार्ट इथं होणार आहे. हा सामना भारतीय वेळेनुसार आज दुपारी 1:45 वाजता सुरू होईल. कॅनबेरा इथं झालेला सामना पावसामुळे रद्द झाला होता. गोव्यात सुरू असलेल्या अखिल भारतीय फुटबॉल फेडरेशनच्या सुपर चषक स्पर्धेत काल मोहन बगान आणि ईस्ट बेंगाल संघांदरम्यानचा सामना अनिर्णित राहिला. दोन्ही संघांना प्रत्येकी 5 गुण मिळाले. मात्र ईस्ट बेंगाल संघाला आधीच्या सामन्यात अधिक गोल फरकानं विजय मिळाल्यानं उपांत्य फेरीत प्रवेश मिळाला. पॅरिसच्या लूव्र संग्रहालयातल्या चोरी प्रकरणी दोघांवर आरोप लावण्यात आले असून त्यात एका महिलेचा समावेश आहे. या दोघांनी आरोप फेटाळले आहेत. त्यांना कोठडीत ठेवून अधिक चौकशी करण्यात येत आहे. सुमारे 10 कोटी 20 लाख डॉलर किमतीचे राजघराण्याचे दागदागिने लूव्रमधून चोरीला गेले आहेत. अंमली पदार्थ विरोधी मोहिमेच्या नावाखाली अमेरिकेनं कॅरेबियन समुद्रात लष्करी बळाचा वापर केल्याबद्दल रशियानं अमेरिकेचा निषेध केलाय. हे आंतरराष्ट्रीय कायद्यांचं उल्लंघन असल्याची टीका रशियाच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या प्रवक्ता मारिया झकरोवा यांनी केली आहे. लॅटिन अमेरिका आणि कॅरेबियन देशांमध्ये शांतता कायम राहावी असं आवाहन रशियानं केलं आहे.
मोसमी पाऊस भारतीय उपखंडातून रवाना झाल्यानंतरही देशाच्या विविध भागात पाऊस पडतोय. अरबी समुद्रात तयार झालेला कमी दाबाचा पट्टा आता निवळला आहे, असं हवामान विभागानं म्हटलंय. मात्र यंदाचा नोव्हेंबर महिना तुलनेनं थंड असेल असा अंदाज आहे. MAHARASHTRAत काल पश्चिम MAHARASHTRA आणि कोकणात अनेक ठिकाणी पाऊस झाला. राजधानी MUMBAIत आकाश ढगाळ आहे आणि अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी पडत आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाचा सर्वात वजनदार दूरसंवाद उपग्रह श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून आज संध्याकाळी अवकाशात झेपावणार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू 3 दिवस उत्तराखंडच्या दौऱ्यावर. बिहार विधानसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्याचा प्रचार शिगेला. MAHARASHTRAत कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये शासकीय महापूजा संपन्न. आणि महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना आज भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान नवी MUMBAIत रंगणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.